मध्ये बाजू मांडू असं. केवळ शाळेत येणे, शिकणे, वाचणे म्हणजे शिक्षण नाही, त्याला शेवटपर्यंत लढा द्यायला पाहिजे आपण असं.
जियांश.
म्हणजे 10वी 12वी ग्रॅज्युएशन, त्याच्यानंतर म्हणजे पुढचे MPSC परीक्षा असतात, अशा परीक्षा आपण चिकाटीने द्यायला पाहिजे. काहीतरी आपलं एक अस्तित्व आपण निर्माण करायला पाहिजे. म्हणजे समाजामध्ये आपली एक बाजू म्हणजे आपण आपली एक काय बोलते प्रतिमा एक निर्माण करायला पाहिजे असं. तर माझा प्रत्येक विद्यार्थ्याला असं आहे, आता तर तुम्ही लहान आहात, पण तरी पण म्हणजे जो पाया असतो ना, ह्याच पायामध्ये जे तुम्हाला तुम्ही आत्मसात करतात त्यालाच खूप महत्त्व आहे असं. म्हणून तुम्ही घरी नका राहू किंवा दांड्या मारू नका, शाळेत या रोज, चांगला अभ्यास करा, चांगला शिका आणि प्रत्येकाने आपला एक गोल म्हणजे आपलं एक ध्येय निश्चित करा की मला शिक्षक व्हायचे किंवा डॉक्टर व्हायचे, वकील व्हायचे, असे प्रत्येकाने मनामध्ये ठाम निश्चय करा आणि त्याच्यावर तुम्ही एक अभ्यास म्हणजे अभ्यास करायला सुरुवात करा सर.
नहीं आया. खोटा.
अभ्यासाचं पण तुम्ही नियोजन करायचं म्हणजे की दिवसातून 2 तास 3 तास.